स्वतःच्या लेखणीतून विविध वृत्तपत्रात लेखन करून समाजाला न्याय देणाऱ्या स्थानिक पवनी शहरातील 8 वृत्तपत्र प्रतिनिधींना संदेश आनंद पत्रकार रत्न पुरस्काराने एका सत्कार समारंभात सन्मानित करण्यात आले. या आठही पत्रकारांना 28 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास नागपूर येथील रविभवन कॉन्फरन्स हॉलमध्ये शॉल, श्रीफळ, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करून सन्मानित करण्यात आले. यामध्ये लेखराम मेंढे, मुकुंद उर्फ बंडू हटवार, रवींद्र राजभोयर, हरिश्चंद्र भाजीपाले, अस्लम शेख, दुगदेव तिमांडे व विद्या पचाले यांचा समावेश आहे. पवनी तालुक्यातील तब्बल 8 वृत्तपत्र प्रतिनिधींना पुरस्काराने सन्मानित केल्याबद्दल त्यांचे तालुक्यातील सर्वच स्तरातून अभिनंदन केले जात आहे.